सर्वच लक्षणे उलट असतात आणि जो अतिशय काळजी, बुद्धिभ्रंश व अस्वस्थता उत्पन्न करतो व ज्यामध्ये मरणचिन्हे प्रकट होतात व इंद्रियांची हानी होते तो रोग अप्रतिकार्य जाणावा.
काय एकदा पुन्हा वाचता काय? जो रोग
पहिल्यापासूनच वाचू लागेल
नाही वाचा.
ज्या रोगांमध्ये वरील सर्वच लक्षणे उलट असतात आणि जो अतिशय काळजी, बुद्धिभ्रंश व अस्वस्थता उत्पन्न करतो व ज्यामध्ये मरणचिन्हे प्रकट होतात व इंद्रियांची हानी होते तो रोग अप्रतिकार्य जाणावा.
पुढे.
जो राजाचा द्वेष करीतो किंवा ज्याचा राजा द्वेष करीतो, जो आपला शत्रू आहे, ज्याची साधने कमी असतात, जो कार्यतत्परता आहे, जो
कार्यतत्पर,
कार्यतरासत्ता
कार्यांतर सत्ता.
कार्यांतरसत्ता आहे, ज्याला काम फार आहे, जो सांगितलेले ऐकत नाही, ज्याचे आयुष्य
म्हणजे ज्याची सत्ता सध्या चालू आहे त्याच्या अगेन्स्ट कारभार करत आहे असे लोक.
हां, ज्याचे आयुष्य संपले आहे.
म्हणजे आता एका राजाचं राज्य आहे, जसं आत्ताची सरकार आहे, त्या सरकारच्या विरोधात कारवाया करणाऱ्या व्यक्तीला मदत करून त्याची ट्रीटमेंट करणं,
हं, विरोधात. हं,
ठीक आहे,
ती करावी नाही.
करू नये.
हं,
कारण की आता ह्या गोष्टी त्या काळाच्या प्रॅक्टिकल लाईफबद्दलच्या आहेत आणि आत्ता तर त्या खरंच जाणवतं.
हं,
आजही तुम्ही जे सत्तेत लोक आहे त्यांच्या विरोधातल्या लोकांसोबत उठबट करत असाल तर तुमच्याबद्दल काय कारवाई होतील याची काही शाश्वती नाही.
हं,
म्हणून लोक सहजासहजी आपण कोणासोबत आहो किंवा आपले कोण जवळचे आहे याचं प्रकटीकरण करत नाही, सांगत नाहीत, है ना.
हं, हं,
जसं आता मी एखाद्या व्यक्तीच्या जवळचा आहो, ती व्यक्ती जर सत्तेत आहे तर सांगायला हरकत नाही, पण नाही आहे आणि मी त्याच्या जवळचा आहो हे सांगायला काही योग्यता नाही. कारण की होऊ शकते ज्या सत्तेत आहे त्या व्यक्तीचा ते विरोधक आहे, म्हणून मग आपल्यासाठी नवीन वातावरण तयार करण्यात कोणी इच्छा ठेवत नाही.
हं,
म्हणून प्रत्येकाची हाजी हाजी करायची सवय प्रत्येकाला मुद्दाम लागलेली आहे की नाही बाबा, जे सध्या पॉवरमध्ये आहे ना, जे सत्तेमध्ये आहे, ज्याचं वातावरण चालू आहे, त्यांच्यासोबत सगळे जे आहे ते मिळून मिसळून राहतात, त्याच्या चुकीत चूक आणि सुखात सुख मानतात, है ना.
हं, हं,
म्हणजे चूक आहे, त्यांनी चूक म्हटलं ती गोष्ट चूक आहे, आणि त्यांनी म्हटलं हे खरं आहे तर हे खरंच आहे. त्यांनी काही म्हणून त्या दिशेला बोट दाखवून ती गोष्ट जी आहे ती मान्य करणं याशिवाय पर्याय नाही.
हं,
सध्याच्या काळात तसं होत आहे, है की नाही? बरेच लोक तसेच वागतात आणि मग त्या कारणात त्याचं कारणही तसंच आहे, कारण की शेवटी जीवन आहे, हे आयुष्य आहे तरच जगणं आहे, आणि जर याला हानी पोहोचत असेल तर मग जगणं जगूनही काय उपयोग आहे.
हं,
प्रॅक्टिकली विचार केला तर ग्रंथकार काही वेगळं सांगत नाही, तेच सांगत. त्या काळातही ते सत्य होतं आणि या काळात ते सत्य आहे.
काय काय शब्द वापरलेले ते? कोणाची चिकित्सा करू नये?
राजा राजा ज्याचा द्वेष करतो.
जो राजा दोष करतो, राज्य दोष करतो किंवा राजा ज्याचा दोष करतो, अशा दोन्ही व्यक्तीचा.
हं. त्यानंतर जो आपला शत्रू आहे, ज्याच्याकडे साधने कमी आहेत, ज्याला फार कामं आहेत.
शत्रूचं का करू नये? शत्रूवर पण मित्रासारखं वागावं असं आपण म्हणतो. ग्रंथकाराला वाटत असेल किंवा शत्रू जर परिपक्व असेल तो कदाचित तुमचाच ह्याच करेल ना पुढं भविष्यात.
हं,
शेवटी तिथं तेच आलं.
हं,
म्हणजे ते काही ईर्ष्या म्हणून म्हणत नाही. जसं आता इथे पण आपण षडरिपूचा विचार करू ना की बाबा वैद्याच्या मनात असं कसं यायला पाहिजे किंवा शास्त्र असं कसं सांगत आहे किंवा शत्रूची मदत करू नये. पण शत्रूची मदत करणं म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रणच देणं आहे. जर तुम्हाला माहिती आहे की हा शत्रू आहे तर त्याला तुम्ही किती वेळेस, आता साप तुमच्या जवळ आहे, तुम्हाला माहिती आहे की तो जर आपल्या हातातून सुटला तर मारणार आपल्यालाच, तो काही विचार करणार नाही की आपला हा वैद्य आहे, याला आपण वाचवायला पाहिजे, पुढं भविष्यात आपल्याला कामी येईल, असा विचार नाही करणार.
हं, हं,
मग त्याच्यावर तुम्ही उपाययोजना काय की एक तर त्याला ट्रीटच करू नका, मृत्यूच्या खाईत असेल तर ते सोडून द्या, ठीक आहे.
हं, हं,
आणि समजा जर तो तुम्हाला मारणार असेल तर बरं, तो तुम्हाला हानी पोहोचवणार असेल त्याची चिकित्सा करू नका,
हं, हं, हं.
किंवा त्याला उगाच वाचवण्याच्या प्रयत्नात पडू नका, ठीक आहे.
जो सांगितलेले ऐकत नाही. तेच.
पेशंट आपण पाहतो, त्याला काय पुन्हा पुन्हा सांगून त्याचा शेवटी पालथ्या घड्यावर पाणी टाकणं आहे, आतमध्ये तर काही जाणार नाही, करणार नाही.
हं. बरोबर.
शेवटी तो काय करेल, यांनी काही करू शकले नाही, यांना ट्रीटमेंट करता येत नाही, निदान करता येत नाही, औषध चांगले नाही आहे किंवा फार लक्ष देत नाही आहे, असं काहीतरी दूषणं लावून तो व्यक्ती दुसऱ्याजवळ सांगेल. म्हणजे शेवटी काय होईल की तुम्ही केलेल्या प्रयत्नाची ही किंमत शून्य होईल आणि लोकांपर्यंत तुमचं चांगलं काम पोहोचणार नाही. ज्यांना स्वतःच बदल करायचे नसतात त्यांना बरंच व्हायचं नसतं, त्यांना काहीतरी त्या आजार गोंजारायचा असतं, कारण की अटेन्शन त्यांना मिळवायचं असतं.
हं,
मोस्टली बरेचदा स्त्रियांमध्ये जे आजार राहतात त्यांच्यामध्ये अटेन्शनची इच्छा जास्त असते, ठीक आहे ना. त्यांच्यामध्ये विशिष्ट योषापस्मार नावाचा आजार सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या अटेन्शनच्या अगेन्स्ट तुम्ही जाता तेव्हा तेव्हा ते त्यांच्यामध्ये फिलिंग्स तशा जाणवतात, लगेच त्यांचं डोकं दुखायला लागतं, लगेच हातपाय दुखतात. त्यांचं अटेन्शन जी मिळवण्याची जी एक इच्छा असते ती सुप्त इच्छा त्यांच्यामध्ये जागृत होते आणि त्याच्यामुळे मग त्यांना त्रास व्हायला लागतो.
हं,
ते नॅचरल आहे, ते असं हे नाही आहे.
हं,
होते का तर होते आणि नाही होत का तर नाही होते, ठीक आहे. तर ते निसर्गाने तयार केलेली ॲडॉप्टेशनची एक प्रक्रिया आहे त्यांच्यामध्ये की बाबा हे असं ॲडॉप्ट करायचं आहे, म्हणजे मी मला असं असं वागल्यानंतर असं असं अटेन्शन मिळते. ही बाय क्लॉक एक क्लॉज म्हणून त्याच्यात टाकलेल्या गोष्ट आहे की असं होते. त्याच्याबद्दलचा वेगळा आजार ग्रंथात मांडलेला आहे की योषापस्मार फक्त स्त्रियांमध्ये होते.
पुरुषांमध्ये होत नाही. ठीक आहे. तर त्यांना विशिष्ट घटना, विशिष्ट तिथी, विशिष्ट दिवस आणि विशिष्ट टायमिंग असं काही असलं त्यावेळेस असे लक्षणं दिसायला लागतात. ठीक आहे.
नंतर ज्याचे आयुष्य संपलेले आहे.
एवढ्या लोकांना आपण reject करायचं किंवा फॉरवर्ड करायचं, दुसरीकडे रेफरल पाठवून द्यायचं.
हं. जो साहसी आहे. जो साहसी आहे त्याची चिकित्सा का नाही करायची?
साहसी इथं त्या अर्थाने नाही म्हटलेलं आहे. वर साहसी या अर्थाने इथं आलेला आहे की जो अतिसाहस करण्याचा प्रयत्न करत आहे. तो शब्द वापरताना कसं म्हटलं की अतिसाहस, अतिसाहसाने शोष नावाचा आजार होतो. ठीक आहे.
हं.
जसं त्या मॅडमच्या बाबतीत आपण पाहिलं इथे ट्रीटमेंट करताना त्यांनी सांगितलं की मी 22,000 पायऱ्या चढून गेली,
हं.
22,000 पायऱ्या चढून खाली आली, म्हणजे हा साहसाचा प्रकार आहे, अतिसाहस आहे.
हं. हं, हं.
मग अतिसाहस करणाऱ्या लोकांमध्ये उत्साह फार आहे, मी ही गोष्ट करू शकतो, कारण की त्यांना एक तर अटेन्शन पाहिजे किंवा स्वतःच्या पॉवरबद्दल त्यांना नवीन अपडेट पाहिजे आहे की बाबा मी हे पण करू शकतो, मी हे पण करू शकतो.
हां. हं.
पण आजार त्या साहसासाठी नाही आहे ना, त्याचा जो आजार आहे जर झालेला असेल, आपण साहसी व्यक्ती कधी reject करायचा, आजारी व्यक्ती जर साहसी आहे तर reject करायचा.
हं. अच्छा. हं, हं, हं.
आता मला सांग, एखाद्या व्यक्तीचा पाय तुटलेला आणि त्यांनी म्हटलं की मला ट्रॅकिंगला जायचं आहे, आता काय पाहिजे त्याचा?
हं.
तर मॅडमच्या बाबतीत आता पाहिलं की मान आखडलेली आहे, 22,000 पायऱ्या चढून साहस काय काय दाखवणार आहेत ते?
काहीच नाही.
तिथं अचिव्हमेंट काय? मान आणखी आखडणार आहे, कमरेचा त्रास होणार आहे, स्तंभ त्रास, स्तंभ देईल.
अजूनच त्रास होतो.
आता ते आपण त्यांचं डायग्नोसिस अधोशोष केलेला आहे, आता ते तिबेटवरून आले आहेत, तिथून आलेले आहेत आणि त्यांनी 22,000 पायऱ्या जो उंच कडा आहे तो ट्रॅक करून आलेला आहे.
अच्छा. हं, हं.
तर आजार त्यातूनच आलेला आहे. आपल्याला निदान कळून चुकलेलं आहे की हा अधोशोषाचा आजार आहे. तुम्ही 5,000 किलोमीटर दूर चालले आणि तिथे 25 काय 30,000 पायऱ्या चढून वर चढत आहे ते झिगझॅग ट्रॅकमध्ये, तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर झालेला आहे.
हं. हं.
किडनी लेफ्ट साईडला दुखत आहे, राईट साईडला स्प्लीनवर इम्पॅक्ट आलेला आहे.
हं.
तर तो इम्पॅक्ट जो आहे अतिसाहसाचा परिणाम आहे. मग अतिसाहसामुळे स्तंभ लक्षण दिसत आहे. तर ते तुम्हाला पेशंट सांगत असताना आपल्याला कॅल्क्युलेशन आपल्या डोक्यात असलं पाहिजे. पेशंटला आपण प्रत्येकाचा ते त्या त्या लेवलचे आहेत की आपण त्यांना हे सांगू शकतो की बाबा तुम्ही हे करू नका.
हं.
म्हणून त्यांना सांगितलं की मसाज घेऊ नका, ते पण तसंच प्रकार आहे. ओव्हर मसाजिंग करणं किंवा लोकांना असं वाटतं की मसाज करणं म्हणजे खूप चांगलं आहे, ते पण साहसातच येतं. तुमच्या शरीराच्या अगेन्स्ट गरज नसताना तुम्ही ते करताय, आणि ते करताना काय असं साधं करतात का?
हं.
उगाच दाबदूब दाबदूब करून घेतात. त्या मसलचं स्ट्रक्चर माहीत नाही, इन्सिजन ओरिजिन माहीत नाही आहे, कुठे टर्न करायची मसलला, कुठे स्ट्रेंथ कमी आहे काय माहिती नाही. मग त्यात तुम्ही ते इकडून ओढ तिकडून ओढ, त्यातून ते झालेलं आहे. तिकडून आले तिबेटवरून आल्यानंतर 2-3 दिवस मसाज घेतला, त्या बाईने ओढघाड केलं, मान डिस्टर्ब झाली. ठीक आहे ना. असं वैद्याला सगळं माहीत असतं. फक्त आता ते पेशंटच्या बाबतीत आपल्याला ते काय प्रोसेस करायचं आहे की आखडले कसं आहे, स्तंभ इतका कसा आला. स्तंभ दोन कारणाने येत आहे. एक तर अति थंड प्रदेशात तुम्ही हाय ॲटिट्यूडवर जाताय, खूप प्रवास करताय, तर त्या मसल्स जे आहे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीमुळे जवळ येतात. फिरणारी गोष्ट स्पिनिंग सेंटरला, मसलचे सगळे पॉवर जे पाहिजे ते स्प्रेड व्हायला पाहिजे होती, पण ती सेंटरला आली एकाच ठिकाणी, तिथे गुलमासारखी कंडिशन झाली आणि तिथे ती पॉवर सक झाली पूर्ण एनर्जी. आता तिथे मसलमध्ये एका ठिकाणी स्पाझम झालं. ठीक आहे. मानेच्या बाबतीत ते तसं झालं. हाय ॲटिट्यूड चालताना असे जात असतील ना त्यावर, आणि येताना असे येत असतील. मग आपल्याला ते 3D विजनमध्ये दिसलं पाहिजे. 22,000 किलोमीटर, 22,000 पायऱ्या चालत जाणं आणि येणं, चढताना मान वर करत गेले आणि खाली येताना खाली करत गेले, तितका ताण मानेवर पडत गेले, ओझं डिक्लाईन झालं त्याच्यावर खूप जास्त. असं करत करत खाली आले असतील, असं करत करत वर गेले असतील. <laughs>
त्यानंतर शोकग्रस्त, भुतरा व कृतघ्न.
कृतज्ञ, शोकग्रस्त, नुसतं दुःखात राहत आहे, त्याला आजारातून बाहेर निघायची गरजच काय, त्याच्यासाठी दुःखच एक आजार आहे आणि तो आजारी आहे हे दुःख त्याच्यासाठी खूप चांगलं आहे.
दुःखाचे बाजार.
मग त्याच्यातून त्याला रमायचं आहे तर त्याच्यातून बाहेर काढण्याची फार इच्छा ठेवू नये. दुसरी गोष्ट की अति अकृतज्ञ, म्हणजे त्याच्यावर उपकार केलेले आहेत, बरं करण्यासाठी केलेले प्रयत्नाबद्दल त्याला कुठलीही सहानुभूती नाही आहे, प्रेम नाही आहे, आदर नाही आहे.
तर
अशा व्यक्तीला पुन्हा पुन्हा ट्रीटमेंट देऊन काय साध्य होणार आहे? तो व्यक्ती तुमची शास्त्राची अपरिचित करणार आहे सगळीकडे जाऊन. ठीक आहे, माझ्यामुळे मी बरं झालं. तर बरेचदा तुम्ही पहा, एखाद्याला नाही का कितीही चांगलं केलं तर तो म्हणते की नाही मी असं केलं म्हणून ते चांगलं झालं, है ना. तर ते जे लोक असतात ते खूप स्ट्रॉंगली तुम्हाला त्यांना औषध देऊ नये. आता आपल्या दवाखान्यात आपण सगळ्यांना औषध देतो. सोनाली आहे ना, तिला शक्यतो औषध देत नाही, तर तिला ते ॲक्सेप्टन्सच नाही की बाबा हे औषधाने मी बरं झालं, तुम्ही असं असं करून मी काहीतरी दाबदूब केलं आणि ते बरं झालं. आता काल आपण पेशंटला ट्रीटमेंट केल्यानंतर तिचं वाक्य काय होतं की सहज म्हणून सांगितलं होतं, ते नस्य वगैरे केलं आणि मान मोकळी झाली. तर ते सांगितलं की मॅडमचं आलं आणि ते बरं वाटलं. आपण सांगत होतो ना इथे, ते ऐकत होते. तर नंतर मला ते जाताना म्हणजे नाही म्हणते मी अर्धा तास मसाज करून दिली आधी त्या बरं.
अच्छा.
तर ते त्यांच्या ॲक्सेप्टन्समध्येच तेच राहते की बाबा हे त्याच्याशी संबंधित नाही, याच्याशी संबंधित आहे. मग या लोकांना औषध देताना फार कॉम्प्लिकेटेड विषय आहे. त्यांना औषधाने कधीच बरं वाटत नसतं. त्यांचं सत्वच एवढं स्ट्रॉंग असते की ते मी केलं त्यांनी बरं वाटलं. <laughs> मीपणा जो आहे हा ज्याचा मोठा असेल त्यालाही तुम्हाला दुरुस्त करताना किती कठीण आहे. नाही, आपण त्याला म्हटलं या औषधाने बरं, नाही नाही म्हणजे मी पाणी सकाळी पिणं बंद केलं म्हणून बरं झालं. तर मग मानेचं दुखणं बरं नाही, नाही मग ती उशी काढली ना म्हणून बरं झालं. ते त्याच्यासाठी एक स्वतः तयार केलेलं काहीतरी प्लॅटफॉर्म देतील आणि सांगतील की हे हे केलं आणि ते बरं झालं. ते कधीच तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही दिलेल्या औषधानंतर मला खूप चांगलं वाटलं. तर मग असे जे मीपणा राखून धरणारे लोक आहेत किंवा अकृतज्ञ लोक आहेत त्यांना पण तुम्ही जे आहे औषध देण्याचं टाळायचं. ठीक आहे.
व जो व्यर्थ वैद्यपणाची घमेंडी बाळगितो अशा रोग्याला वैद्याने सोडावे.
आता काही राहतात हे औषध घेऊन पाहिलं, ते औषध घेऊन पाहिलं, त्यांनी बरं वाटलं, किंवा जो स्वतः वैद्य नाही आहे पण वैद्यासारखं इतरांना औषध देत आहे, खोटापणा वागत आहे, वैद्यकीचा गैरफायदा घेत आहे, तर त्या लोकांना तुम्ही औषध देणं म्हणजे त्याला आणखी प्रोत्साहन देणं. तो तो जाऊन म्हणणार आहे मी असं औषध घेतलं आणि मी बरं झालो, त्याला काय कळते. शक्यतो त्या ढोंगी रोग्यांना पण औषधं देऊ नये. म्हणजे ते शास्त्राच्या अनुषंगाने काही बाबतीत ते स्वतःच्या असतील, काही बाबतीत शास्त्राच्या बाबतीत ते सांगितलेलं आहे. शास्त्राचा असे नाही झाला पाहिजे. आता किती लोक क्वॅक प्रॅक्टिस करतात, डॉक्टरांकडे शिकतात, बाहेर जाऊन इंजेक्शन वगैरे देतात, इथं मसाज पंचकर्म करतात, बाहेर जाऊन कोणाचं तरी पंचकर्म करतात. आता ते क्वॅकच आहेत ना. त्या लोकांना तुम्ही जे सपोर्ट केलं ते लोक काय करतील, शास्त्राचा ह्यास करतील. शास्त्र जे आहे, शास्त्राबद्दल ज्याला रिस्पेक्ट नाही आहे अशा लोकांना तुम्ही ट्रीटमेंट देणं म्हणजे शास्त्राच्या विरोधी वागणं आहे, ते करू नये. म्हणून आपण काही नियम ठेवून दिले तर ते शास्त्राच्या अनुषंगाने प्रॉपरली असलं पाहिजे. ठीक आहे, झालं.
समोर फक्त अष्टांग हृदयाचे सूत्रस्थानामध्ये किती अध्याय वगैरे.
हां, तेवढं चालेल. झालं असेल तर थांबू मग. 11, 11:30 बंद करू का?